नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुन्हेगारीकडे आकर्षित होणाऱ्या अल्पवयीन मुलांना आणि नवतरुणांना रोखण्यासाठी पोलिसांनी आता आपला वॉच वाढवला आहे. सोशल मीडियावर देखील पोलीस ऍक्टिव्ह झाले आहेत. गुन्हेगारांच्या अथवा गुन्हेगारीला प्रोत्साहन देणाऱ्या पोस्टवर लाईक, कमेंट करणे देखील अनेकांना महागात पडणार आहे. सराईत गुन्हेगाराने सोशल मीडियावर केलेल्या पोस्टला लाईक, कमेंट करणाऱ्यांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केले आहे. या उभरत्या गुन्हेगारांना बोलावून पोलीस आपल्या भाषेत समज देत आहेत. आपल्या टोळीची प्रसिद्धी व्हावी यासाठी सराईत गुन्हेगार व त्यांच्या टोळ्या सोशल मीडियावर विविध पोस्ट टाकत असतात. पोलिसांचा या टोळ्यांवर वॉच असतोच, मात्र गुन्हेगारांनी टाकलेल्या पोस्टला कोण कोण लाईक, कमेंट करतात यावरही पोलिसांचे लक्ष आहे. पोलीस आयुक्तालयाकडून सोशल मीडियावर लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र कक्ष कार्यान्वित करण्यात आला आहे. ज्या तरुणांनी कधीही गुन्हा केला नाही, मात्र त्यांच्या मनात आपणही भाई व्हावे अशी सुप्त इच्छा असते, त्यामुळे हे उभरते गुन्हेगार मोठ्या गुन्हेगारांना फॉलो करत असतात. त्यांच्या पोस्टला लाईक आणि कमेंटही करत असतात. भविष्यात त्यांच्याकडूनही अशा प्रकारचे गुन्हे घडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा उभरत्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस ठाण्यानुसार यादी तयार करण्यात आली आहे. यादीतील उभरत्या गुन्हेगारांना बोलावून पोलीस त्यांच्या भाषेत योग्य ती समज देत आहेत. एवढेच नव्हे तर सराईत गुन्हेगारांच्या मोबाईल फोनची यादीही पोलिसांनी सोशल मीडिया कक्षाकडे दिली आहे. कोणता गुन्हेगार कोणते स्टेटस ठेवत आहे याचीही दररोज माहिती घेतली जात आहे. जर कोणी धमकी देणारे किंवा आक्षेपार्ह स्टेटस ठेवले तर गुन्हे शाखेचे पोलीस या सराईत गुन्हेगारास बोलावून त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करतात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीची तयारी पोलिसांनी लोकसभा निवडणुकीपासूनच केली होती. त्यामुळे ज्याच्यावर एक जरी गुन्हा दाखल आहे त्या सर्वांपर्यंत पोलीस पोहोचले होते. यापैकी अनेकांनी कारवाईच्या भीतीने शहर सोडून पळ काढला होता. तर उर्वरित सराईत गुन्हेगारांवर पोलिसांनी मोका, MPDA, तडीपार अशा प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना जेल अथवा जिल्ह्याबाहेरचा रस्ता दाखवला होता. हातात कोयता घेऊन सोशल मीडियावर दहशत निर्माण करणाऱ्या यमभाईची धिंड गुंडाविरोधी पथकाने काढली होती. तसेच हातात पिस्तूल घेऊन रील्स तयार करणाऱ्यांवरही गुन्हे शाखेने कारवाई केली होती. याशिवाय तलवारीने केक कापणाऱ्यांवरही अनेकदा पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईचा धसका सराईत गुन्हेगार व त्यांच्या टोळ्यांनी घेतला असून आता या टोळ्या सोशल मीडियावर पोस्ट करताना दिसत नाहीत. या उभरत्या गुन्हेगारांच्या संख्येत तळेगाव दाभाडे शहराचा दुसरा क्रमांक लागतो. तळेगाव दाभाडे शहरात एकूण 37, शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीत 6, तळेगाव MIDC police station हद्दीत 7, तर देहूरोड पोलीस स्टेशन हद्दीत 21 असे एकूण 71 उभरते गुन्हेगार असून या सर्वांच्या फोनवर आता पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे लक्ष असणार आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.